साखरवाडीच्या या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या ऊसाच्या दराची कोंडी खऱ्या अर्थानं फोडण्यासाठी सातारा, सांगली, कोल्हापूरपासून ते अगदी सोलापूर जिल्ह्यातून आलेल्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांनो, खरं तर आतापर्यंत या व्यासपीठावर अनेकांनी आपली भूमिका मांडली. अतिशय पोटतिडकीनं गावाकडच्या ग्रामीण भाषेमध्ये या शेतकऱ्याची दयनीय अवस्था मांडण्याचं काम या ठिकाणी या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शिलेदारांनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे. परंतु ज्या भागामध्ये आज आपण पाहतोय, या फलटण तालुक्यामध्ये, या सातारा जिल्ह्यामध्ये फक्त क्रांतिकारकांचा जिल्हा आहे असं म्हणून सांगायचं, सर्वसामान्य जनतेच्या मुंड्या फक्त मुरगळायच्या आणि येरं माझ्या मागल्या आणि ताकखान्या चांगल्या अशा पद्धतीची भूमिका घेण्याचं काम या भागामध्ये सुरू आहे. परंतु अगदीच शेतकरी बांधवांनो, निराश होण्यासारखी परिस्थिती नाहीये. ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यांच्या टापांचा कडकडाट झाला, त्याच मातीमध्ये सुदैवानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हे बिल्लेधारी मावळे उभे राहिले. अरे हे मावळे फक्त उभे राहिले नाही, तर ज्या कारखानदारांनी या सर्वसामान्य शेतकऱ्यांना फार नेस्तनाबूत करण्याची भूमिका घेतली होती, ऊस आपण पिकवायचा, 18-18 महिने कष्ट काबड कष्ट आपण करायचं, त्या ठिकाणी कष्ट सारं त्याच्या माती दुसऱ्याच्या हाती माप, म्हणून रात्रंदिवस आपण त्या ठिकाणी शेतामध्ये राबत असताना 18-18 महिने त्या ठिकाणी ऊस पिकवत असताना कुठलाही दर तिकडे डिक्लेअर करायचा नाही, फक्त सांगायचं की या भागातला सगळ्या कारखान्यापेक्षा उच्चांकी दर आम्ही देऊ. आणि अशा पद्धतीने ही दिशाभूल किती दिवस आपण सहन करायची? परंतु सुदैवानं याच मातीमध्ये, या फलटण तालुक्यामध्ये, या सातारा जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ही फौज पुन्हा एकदा या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. आज काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये? चश्मदीद हुए अंधे, बहरे सुने दलील. ज्यांनी खऱ्या अर्थाने डोळस असण्याची गरज आहे समाजामध्ये, त्यांनी जर डोळ्यावरती पट्ट्या बांधलेला आहे तर मग आमची दलील, आमची हाक, आमच्या ज्या काय करुण कहाण्या आहेत आम्ही मांडायच्या कोणाकडं? आणि म्हणून चश्मदीद हुए अंधे, बहरे सुने दलील, झूठों का है दबदबा, सच्चे हुए जलील. आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या शेतकऱ्याला अर्थसाक्षर करण्याचं प्रामाणिक काम करतोय.
स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी या शेतकऱ्यांना सांगितलं की बाबांनो, या तुमच्या रानामध्ये पिकवलेला ऊस हा ऊस नाही तर ती सोन्याची कांडी आहे, तिला जरा मोजून मापून तोलून या कारखानदारांपर्यंत पोहोचवा. नव्हे नव्हे तर प्रत्येक शेतकऱ्यांना अर्थसाक्षर. अरे अखंड महाराष्ट्रातील शेतकऱ्याला स्वतःचा स्वाभिमान काय आहे ते शिकवणारा एकमेव नेता, त्या नेत्याचं नाव आहे सन्माननीय खासदार राजू शेट्टी. सोन्याचे दिवस आहेत. अरे बाबा, शेतकरी हा जगाचा श्रीमंत आहे. त्या कोटीवर अन्याय झाला का त्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेची गरज आहे असं सांगून महाराष्ट्रामध्ये या संघटनेचा मानू आणि
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी, शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. त्या डोळ्यामध्ये डोळे टाकून त्याला प्रश्न विचारायचा, अरे सांगा आम्हाला.
बिर्ला बाटा टाटा कुठं आहे रे? सांगा येऊ धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे रे? मोलॅसिस आमच्या साखरेतनं काढता, ऊसातनं सगळं काही बाय प्रोडक्ट घेता, मग 3000 राहिलेले 200 सुद्धा कणत कणत देताय. माझा या सगळ्या जमलेल्या शेतकऱ्यांना प्रश्न आहे, शेतकरी बांधवांनो सांगा कसं जगायचं? अरे कणत कणत जगायचं का गाणं म्हणत जगायचं? कणत कणत जगायचं असेल तर खुशाल जावा हुजरेगिरी मुजरेगिरी करण्यासाठी या प्रस्थापितांच्या बंगल्यामध्ये जावा. परंतु जर गाणं म्हणत जगायचं असेल, चळवळीचा लाल बिल्ला टाकून स्वाभिमानानं राहायचं असेल तर मात्र या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाईक व्हा आणि निधड्या छातीनं सांगा की अरे माझ्या बापाच्या कष्टाला न्याय देण्यासाठी मी लढतोय, हे अभिमानानं सांगायचं आवाहन करण्यासाठी आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी आलोय. आणि unless lion tells his own story, hunters will always be hero असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. अरे सिंहाचा बछडा, अरे या वाघाचा जोपर्यंत स्वतः स्वतःची कहाणी, स्वतःच जे काही दुःख आहे ते मांडत नाही तोपर्यंत हे कारखानदार, हे शिकारी कायमच आपल्या विरोधामध्ये भूमिका घेऊन सांगत राहतील, FRP चे 3 तुकडे आम्ही तुम्हाला करू. अरे का 3 तुकडे करणार आहे? तर एकदम दिलं तर शेतकरी खर्चून टाकेल, त्याला खरंच येणार नाही. म्हणून आपली काळजी करणारे हे सगळे प्रस्थापित आहेत, त्यांना सांगा की आमची काळजी करणारा एकमेव नेता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मला, त्या नेत्याचं नाव आहे सन्मान्य राजू शेट्टी साहेब. आणि मग या महाराष्ट्रामध्ये उभा उभा महाराष्ट्र पिंजून काढत असताना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना एकत्र करत असताना राजू शेट्टी साहेबांची भूमिका काय आहे?
लावले त्याला ग्रीन लाईट दिसते नाही.
अरे शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी तुम्ही लढण्यासाठी पुढे या. ही स्वाभिमानी शेतकरी संघटना गेली 25 वर्ष या महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी नवे नवे यादव आहेत, आमच्या प्रमोद पावडे आहेत, रवींद्र गाडे, सगळेच मंडळी आहेत, घाडगे साहेब आहेत, आज सातारचे जिल्हाध्यक्ष राजू शेळके आहेत, राज्याचे प्रवक्ते अनिल पवार साहेब आहेत, सगळे मंडळी आहेत, अमर भाऊ आहेत. ही सगळी पिढी, हे सगळे कार्यकर्ते तुमच्याकडून आशेनं बघतायत की अरे फक्त आम्ही लढलं तर कदाचित न्याय मिळेल, पण तो न्याय मिळण्यासाठी उशीर होईल. मग justice delayed is justice denied, ते आम्हाला मान्य नाही. उशिरा मिळालेला न्याय आम्हाला मान्य नाही. हंगाम संपत आल्यावर तुम्ही दराची घोषणा करणार ते देखील आम्हाला मान्य नाही. आधी आमच्या उसाला दर काय देणार ते सांगा आणि मग आमच्या उसाला कोयता लावा. ही भूमिका राजू शेट्टी साहेबांनी कोल्हापुरात घेतली. आणि म्हणूनच आज 3700, 3750, 4000 रुपये मोहरूया. संघटनेमध्ये लढणारे कार्यकर्ते प्रामाणिकपणे लढत असतात. त्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याची जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची असते. आणि मग या परिस्थितीमध्ये आज या सरकारला, या प्रस्थापितांना प्रश्न विचारायला कुणी तयार नाही. त्यावेळेस राजू शेट्टी साहेबांनी एल्गार केला की 7-12 कोरा करणार म्हणून तुम्ही या सत्तेमध्ये बसलाय. अरे जो सर्वसामान्य शेतकरी तुम्हाला सत्तेवर नेऊ शकतो तोच शेतकरी तुम्हाला पायदळी देखील घेऊ शकतो, हे सांगणारा एकमेव नेता, ज्या नेत्याचं नाव आहे सन्मान्य राजू शेट्टी साहेब.
बोलणारे वक्ते बरेच आहेत, आपला सगळ्यांचा वेळ जास्त घेणार नाही, परंतु भावांनो, या ठिकाणी प्रचंड संख्येनं तुम्ही या फलटण भागातून जमलेला. ज्या ज्यावेळी या प्रशासनानं आपल्यावर जबरदस्ती केली, ज्या ज्यावेळी या सर्वसामान्य शेतकऱ्यांना पायदळी तुडवण्याचा प्रयत्न केला, त्या त्यावेळी या देशामध्ये क्रांती झालेली आहे. तुम्ही स्वतःचं एक मत सुद्धा कमी समजू नका. ज्यावेळेस India is Indira, Indira is India म्हणणाऱ्या अहंकारानं ग्रस्त झालेल्या 17 वर्ष या देशाचं पंतप्रधानपद भोगलेल्या इंदिरा गांधींना देखील तुमच्यातल्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यानं खुर्चीवरून खाली घेतलं होतं. त्या कार्यकर्त्याचं नाव होतं जयप्रकाश नारायण. दोनच ओळीची कविता लिहिली, दो राह समय के रथ का घर घर नाद सुनो, सिंहासन खाली करो की जनता आती है. आणि त्यावेळेस या देशामध्ये सत्ता पालट झाला होता. कदाचित आज या फलटणच्या सभेमधून, या साखरवाडीच्या सभेमधून राजू शेट्टी साहेब या सरकारला आव्हान देत आहेत की अरे, ज्या शेतकऱ्यांना पायदळी तुडवून, ज्या शेतकऱ्यांच्या आजपर्यंत तुम्ही मताचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीने राजकीय प्रदूषण केलं, कोलाट उड्या कुठच्या कुठं मारत बसला तुम्ही, परंतु या शेतकऱ्याला न्याय आजपर्यंत तुम्ही दिला नाही. आणि मग या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या प्रस्थापितांना आवाहन करण्यासाठी शेट्टी साहेब आज आपल्यामध्ये आलेले आहेत. एकदाच फक्त माझ्यासोबत सगळ्यांनी घोषणा द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी, शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमानी.
धन्यवाद. यानंतर राजू शेट्टी साहेब यांचा सत्कार स्वाभिमानी शेतकरी संघटना फलटण तालुका यांच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. साहेबांनी या सत्काराचा स्वीकार करावा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी, एकच गट्टी,
राजू शेट्टी, राजू शेट्टी.
सर्वांनी उभा राहून श्रद्धांजली अर्पण करायची अशी मी तुम्हाला विनंती करतो. ओम शांती शांती. यानंतर ग्रामपंचायत साखरवाडी यांच्या वतीनं या ठिकाणी राजू शेट्टी साहेब यांचा सत्कार होतोय.
यानंतर नाभिक संघटनेचे अजय देवकर यांच्याही वतीनं साहेबांचा सत्कार होतोय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गटकी.
DJ Ashish SK K K K.
यानंतर मी बजरंग नाना खटके यांना विनंती करतो की त्यांनी एक दोनच मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
आज या ऊसाचा दर जाहीर करण्याच्या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि प्रमोद गाडे आणि त्यांचे सगळे सहकारी यामध्ये पूर्व भागामध्ये शिवराज, सत्यजित, पप्पू, सचिन, रजनीकांत, सुरेश शिंदे, बरेच तरुण कार्यकर्ते आम्ही 2010 पासून यामध्ये संघर्ष करतोय. परंतु कंटाळ्यासारखं व्हायला लागलं होतं. नवीन पिढी उठली आणि त्यांनी ही ठिणगी पेटवली आणि ही ठिणगी तिचा वनवयाचं रूपांतर पुढं होत जाईल. आज बऱ्यापैकी डोंबाळा झालेला वाटतोय. या कार्यक्रमासाठी राजू शेट्टी साहेब, कदम साहेब या ठिकाणी सगळीच आता प्रमुख इथं उपस्थित आहेत. नितीन आहेत, धनंजय आहेत, नावं घेण्यापेक्षा सर्वच व्यासपीठाने आपण खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असेल, इथं पत्र द्यायला गेलो तो शेट्टी साहेब, त्यावेळेस मी माझ्या मनाला एक प्रश्न विचारला, आम्ही ह्यांना का देतोय? आपण काटा बंद करू. काटा बंद करायचं तर आपल्या हातात आहे. काटा बंद करत असताना आपल्याला काय करायचंय? आपली तोड आपण आपण थांबवायची. पण शेतकरी हा मजबूर आहे, त्याला इतक्या अडचणीत समोर त्यांनी वायद्याने पैसे आणलेले आहेत, दुकानदाराचे पैसे आणलेले आहेत, त्याच्या मागं व्यापारी लागलाय, सावकार लागलाय, त्याच्यामुळे शेतकरी मजबूर आहे. आणि ह्या कारखानदाराने आम्हाला योग्य दर जाहीर करणं हे गरजेचं आहे. पण सरकार हे आहे ते साखरेचा दर अत्यावश्यक सेवेमध्ये टाकल्यामुळं साखरेचा दर हे वाढून देत नाही. कांदा नासायला लागला, दुधाची परिस्थिती काय आहे? तुम्हाला संघटित झाल्याशिवाय कोण तुम्हाला देणार नाही. शेट्टी साहेबांनी तिकडं आंदोलनं करायची आणि त्यांच्या नावाखाली इकडं आपण थोडं थोडं पत्रावळीला उष्ट खायचं.
अशी परिस्थिती आहे तिकडं बरं. सगळ्यांनी आज सातारा जिल्ह्यामध्ये जवळजवळ सगळ्यांनी फलटण तालुका सोडला तर सगळ्यांनी 3500 रुपये दर जाहीर केला. मग आपल्या इथंच का होत नाही? ज्यावेळेस ही पोरं उठली, थोडंसं वनवा पेटायला लागल्याला दिसलं की 3300 पर्यंत कुठेतरी येऊन थांबल्या. उद्याच्याला शेट्टी साहेब जे सांगतील त्या पद्धतीने आपण आंदोलनाला सामोरे जाऊ आणि आपण निश्चित 3500 रुपये दर घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमानी.
साताऱ्यामध्ये काही साखर कारखान्यांनी 3500 रुपये दर जाहीर केला आणि आम्हाला वाटलं की फलटण तालुक्याचंही ऊस दराचं घोडं वराती मागून का व्हायना पण येईल, पण हे घोडं बसकं होतं. कारण जोपर्यंत आम्ही तुमच्याकडे भेटायला आलो नाही तोपर्यंत हे गडी एक शब्दही बोलायला तयार नव्हते. पण ज्या वेळेस आम्ही साहेब तुम्हाला भेटलो त्याच्या दुसऱ्या दिवशी मात्र या गाड्यांनी 3200 रुपये अधिक दीपवाळीला 100 रुपये या पद्धतीनं दर जाहीर केला. आणि मग या ठिकाणी मला यांना विचारायचं आहे की बाबांनो, जर तुम्ही या पद्धतीनं आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतरच दर जाहीर करणार असाल तर तुम्ही शेतकऱ्याला मतासाठी ग्राह्य धरता का? हा खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे. कारण या ठिकाणी ज्याचा आमदार पडला त्यांनीही दर जाहीर केला नाही, ज्याचा आमदार निवडून आला त्यांनीही दर जाहीर केला नाही. म्हणजे याचा अर्थ तुम्ही आम्हाला ग्राह्य धरून चाललाय का? परंतु लक्षात ठेवा, तुम्हाला आम्ही सहजासहजी झोपा लागून देणार नाही. कारण गेले 2 दिवसामध्ये तुम्ही 3200 रुपये अधिक 100 रुपये जाहीर केला, याच्यावरती स्वाभिमानी शेतकरी संघटना समाधानी नाही ही प्रतिक्रिया आम्ही दिली. त्याच्यामुळं जरी तुम्ही चौघांनी मिळून गट्टी केली असली तरी तुमची गट्टी मोडून काढायला या ठिकाणी राजू शेट्टी आल्या तेवढं लक्षात ठेवा. कारण तुम्हाला सहजासहजी आम्ही आमच्या कष्टाचे पैसे जिरून देणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी या व्यासपीठावरून ठणकावून सांगतो. कारण ज्या ज्या वेळेस या फलटण तालुक्यामध्ये शेतकरी एकवटला आहे त्या त्यावेळेस नव्याने एक इतिहास घडला आहे आणि भावानो तो इतिहास घडण्याची वेळ मला वाटतंय आज या पटांगणामध्ये आलेली आहे. आणि म्हणून आपल्याला ताकदीनं पुढच्या काळामध्ये राजू शेट्टी साहेब ज्या पद्धतीनं आदेश देतील त्या पद्धतीनं आपल्याला कामाला लागायचंय. साखर कारखाना कुणाचाही असू द्या, पण तो आपल्या ऊसावरती चालतो, हे भावानो तुम्ही लक्षामध्ये ठेवा. ज्या पण शेतकऱ्याच्या शेतामध्ये तोडी चालल्या असतील त्या तोडीवरती लक्ष ठेवून राहा. कारण जे राजू शेट्टी साहेब आता आपल्याला आदेश देणार आहेत, त्या आदेशाप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि जो आदेश राजू शेट्टी साहेबांचा येईल त्याचं कडेकोटपणे आपल्याला पालन करायचं आहे, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी यानंतर विनंती करतो किरण भोसले यांना, त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय. विजय.
आदरणीय राजू शेट्टी साहेब व उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझी आता भाषण करायची ही पहिलीच वेळ आहे आणि आनंद झालाय. सगळी लोक जमा झालेत, माझे मित्र, माझे भावकी सगळी, मला खूप आनंद झाला. माझी भावना प्रामाणिक आहे, मी कुठेही विकला जाणार नाही आणि मी कायम शेतकऱ्यांच्या बरोबर राहीन. मला जास्त भाषण करता येत नाही, पण मी कायम शेतकऱ्यांच्या बरोबर प्रामाणिक राहीन, एवढं मात्र निश्चित. धन्यवाद.
यानंतर फलटण तालुका अध्यक्ष नितीन यादव यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
आदरणीय व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, माजी खासदार राजू शेट्टी साहेब, समोर बसलेले माझे शेतकरी बांधव, पूर्व भागातून आलेले माझे शेतकरी बांधव, मी थोडक्यातच आता साहेबांच्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी आत्तापर्यंत 24व्या ऊस परिषद, 24वी ऊस परिषद आता जयसिंगपूर इथं झाली, तिथूनपर्यंतचा आजच्यापर्यंतचा मी थोडक्यात प्रवास सांगणार आहे. 24वी ऊस परिषदेमध्ये 3751 रुपयाची एक रकमी मागणी राजू शेट्टी साहेबांनी केलेली आहे. त्याचबरोबर दिवाळीला आपण 200 रुपये प्रति टन फलटण तालुक्यातील स्वराज असेल, शरी असेल, दत्त इंडिया आणि श्रीराम जवाहर या चारही साखर कारखान्याला आपण निवेदन दिलं होतं की आम्हाला दिवाळीला तुम्ही काहीतरी पेमेंट काढावं लागतंय, पण या चारही कारखान्यांनी एकत्र बसून म्हणतोय मी, आपल्याला दर दिलेला नाही, यांचं दर द्यायचं म्हणलं की एकत्र बसून जमतंय. राजकारणात या फलटण तालुक्यातील कुठल्याही पुढाऱ्याचं वैर नाही, वैर फक्त ते तुमचं आमचं लावून देतात. ऊस दराची कोंडी फोडताना गेल्या वर्षी फलटण तालुक्यातील चारही साखर कारखान्यांनी 3100 रुपये दर दिलाय आणि एकाने फक्त रुपये शेंडी लावली, मग ती आमची चेष्टाच केली स्वराज कारखान्यानं. दुसरा मुद्दा असा आहे की आपली सभा त्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरबरोबर कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मिटिंग झाली होती आणि या मिटिंगमध्ये सातारा जिल्ह्यातलं फलटण तालुका वगळता सातारा जिल्ह्यातील सर्व कारखान्यांनी 3500 रुपये एक रकमी डिक्लेअर केलंय, फलटण तालुका सोडून फक्त. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील कारखानदारांनी तिथं कलेक्टर पुढे काय भूमिका घेतली मी तुम्हाला सांगतो. आम्ही चारही कारखानदार बसून दर ठरवतो, ही त्यांची भाषा. मग तुम्ही ठरवा, कारखाना आपल्या आपल्या कारखान्याला ऊस घालायचा का हा या कारखान्याला ऊसाचा बुडका हातात घेऊन उभा राहून एक रकमी 2500 घ्यायचं. दोन दिवसापूर्वी श्रीराम साखर कारखान्याची ऊसाचा दर डिक्लेअर झाला, त्यांनी 3300 रुपये केला आहे. 3300 दर देताना त्यांनी 3200 रुपये दर डिक्लेअर केलेला आहे एक रकमी आणि 100 रुपये दिवाळीला. पण मी आज इथं जाहीर निषेध करतो की तुम्ही आमच्या ऊसाच्या पेमेंटचे तुम्ही तुकडे करताय. कालच दत्त यांनी 3300 रुपये श्रीराम साखर कारखान्यानीच दर डिक्लेअर केलेला आहे, हा आम्हाला मान्य नाही. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हटलं तर बघा, जरा विचार करा. मी एकच मुद्दा सांगतो फलटण तालुक्यातला. फलटण तालुक्यातल्या श्रीराम कारखान्याने आपल्याला 3300 रुपये डिक्लेअर केल्यात आणि भाडं 200 रुपये ते संस्थेला देत आहेत. म्हणजे भाडं देऊन त्यांनी तरी पण तो दर मान्य नाही. मी काय म्हणतोय समजून घ्या, 200 रुपयाच्या आसपास ते भाडं संस्थेला देत आहेत. मग साखरवाडी कारखान्याला काय दाढ भरली का ते 3300 रुपये डिक्लेअर करते, याला काय भाडं द्यायचं आहे का कुणाला, काय द्यायचं नाही. मग तुम्ही 2500 रुपये दर द्यायला काय होते? आम्ही जर ऊस तुमच्या कारखान्याला घालणार असेल तर तुम्ही दुसऱ्या कारखान्याकडे बोटं दाखवूच नका, आधी तुमचं बोला ना. जर तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेला फसवायचा प्रयत्न केला तर गाठ स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी आम्ही कुणाचा कारखाना आहे, कुठल्या आमदाराचा आहे, कुठल्या खासदाराचा आहे, आम्ही त्याला भीक घालत नाही. एकदा समोर आलं तर तो मंत्री असेल नाहीतर कोण उपमुख्यमंत्री असेल, हे आमच्या पुढं कुणीच नाही. आम्हाला एकच माहिती, फक्त शेतकरी चळवळ आणि माननीय राजू शेट्टी साहेब. भावांनो, 17-18 सालचं एक दुखणं मला माहिती आहे, तुम्हाला उत्सुकता आहे. 17-18 सालचं पेमेंट, 17-18 सालचं पेमेंट आपल्या साखरवाडी भागातील आणि बाहेरच्या तालुक्यातील ऊस आलेला आहे त्यांचंही राहिलेलं आहे. NCLTमध्ये त्यांचे फॉर्म भरून सुद्धा त्यांना ऊस बिल दिलं गेलेलं नाही. असणारं सरकार आत्ताचं भाजप सरकार शेतकऱ्यांच्या मुळा उठलेलं आहे, हे ध्यानात ठेवा. जर तुम्ही एकी नाही दाखवली तर गुलामीत जगावं लागेल आणि ही गुलामी मोडून काढायची असेल तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्याच्या मागं तुमच्यासाठी, तुमच्या प्रश्नासाठी खंबीर उभा राहा. नाही ह्यांना वाकडं केलं तर नावची शेतकरी संघटना सांगणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.
राजू शेळके यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
व्यापारी असोसिएशन साखरवाडी यांना आदरणीय राजू शेट्टी साहेबांचा आदर सत्कार साखरवाडीच्या वतीनं, सर्व व्यापारी मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. त्याचा स्वीकार व्हावा.
बिल्ला लावून स्वाभिमानी शेतकरी संघटना विद्यार्थी परिषदेमध्ये प्रवेश होतोय. आदरणीय राजू शेट्टी साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी बिल्ला लावून स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये प्रवेश होतोय. त्याचबरोबर या ठिकाणी पूर्व भागातील सर्व शेतकरी बांधव यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. त्यांच्या शुभ हस्ते आदरणीय राजू शेट्टी साहेब यांचा सत्कार होतोय.